नमस्कार मंडळी, नेहमीच लहान मुलांची फरमाईश असते चॉकलेट केकची. याआधीही मी ही रेसिपी अपलोड केली आहे, पण त्यामध्ये मी मैदा यूज केला होता. ह्यावेळी मी गव्हाचं पीठ यूज करणार आहे. चला तर मग बघूया हेल्दी केक. त्यासाठी मी घेतलं आहे 1 वाटी दूध, अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटी साखर. त्यानंतर 1.5 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये 2 चमचे कोको पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. हे सर्व मी चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलं आहे. त्यानंतर तेल, साखर आणि दूध हे मी मिक्सरमध्ये मिक्स करून घेतलं आहे. ते मिश्रण आपल्याला या पिठामध्ये टाकून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करताना एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्यामध्ये केक करायचा आहे त्याला तेल आणि गव्हाचं पीठ टाकून ग्रीस करून घेतलं आहे. त्यामध्ये बॅटर ओतून घेतलं आहे. हे सर्व होतोपर्यंत इकडे आपला कुकरही प्रीहीट झाला आहे. नंतर तो डब्बा आपण कुकरमध्ये ठेवायचा आहे 30 मिनिटासाठी मंद आचेवर. नंतर 30 मिनिटानंतर बघू शकता केक तयार आहे आपला. चाकूच्या साहाय्याने आपण चेक करूया. चाकू आपला क्लीन आला आहे, त्यामुळे केक तयार आहे. बाजूच्या कडा ओपन करून व्यवस्थित केक काढून घ्यायचा आहे. हा केक मी असाच घरी केला होता मुलांसाठी खायला, त्यामुळे जास्त डेकोरेशन करत बसले नाही. Bye bye.